नसेल तर कधीही ते पडू शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आज आपण बघितलं असेल की इंडियामधनं आप गेलं, ममता बॅनर्जी गेली आणि आज नितीश गेला. उद्या असताना बघायचं आहे की काँग्रेस आणि सपा टिकतात का हे असताना त्या ठिकाणी बघायचं. उद्या कदाचित maharashtra मध्ये सुद्धा तेच होईल. न व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणून अपमानास्पद वागणूक मिळत असली तरी आम्ही असताना म्हणतोय बीजेपीला केंद्रातून घालवायचं असेल तर आपण असताना विषेचा प्याला पिळून इथं असताना एकत्र राहिलं पाहिजे. पण राहतील की न राहतील याची मला गॅरंटी त्या ठिकाणी देता येत नाही. आणि म्हणून मी म्हणालो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण आरक्षणवादीच राहिलं पाहिजे आणि त्यामध्ये माझं मत हे आरक्षणवाद्यालाच. नुसत्या टाळं नाही, स्वतःहून तुम्ही म्हटलं पाहिजे माझ्याबरोबर की माझं मत, माझं मत, माझं मत. जय भीम, जय भारत. जय भारत.